श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. कधी कुठे कसं बोलावं, बोलण्याची कला सांगणारी 6 सोपी अशी तंत्रे किंवा तंत्र आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. आपण कसे दिसतो यापेक्षा महत्त्वाचे असते आपण कसे बोलतो. कसे बोलावे हा प्रश्न अनेकांना सतावतो. बोलायचे असते पण योग्य पद्धतीने व्यक्त होता येत नाही. या व्हिडिओमध्ये आपण बोलण्यासाठी खूप महत्त्वाचे असणारे 6 पॉझिटिव्ह तंत्र किंवा पॉइंट्स पाहणार आहोत. एक म्हणजे चलाकीने कसे बोलायचे, दुसरे म्हणजे ऐकणे, तिसरे म्हणजे कुठे, केव्हा आणि किती बोलावे, चौथे म्हणजे बोलताना बॉडी लँग्वेजचा कसा वापर करावा, पाचवे म्हणजे बोलताना आत्मविश्वास कसा आणावा आणि सहावा जो माझा आवडता पॉईंट आहे तो म्हणजे व्हिडिओच्या शेवटी आपण निश्चित पाहूया. तर सगळ्यात पहिला पॉईंट जो होता तो म्हणजे चलाकीने कसं बोलायचं. पहा तर लोकांसारखं बना, म्हणजेच जेव्हा जेव्हा लोकांना असं वाटेल की तुम्ही त्यांच्यासारखेच आहात तेव्हा तेव्हा तुम्ही लोकांना आवडाल. समोरच्या व्यक्तीला ज्या टॉपिकवरती बोलायला आवडते त्याच टॉपिकवरती बोलायला शिका. जर समोरच्या व्यक्तीला हसत खेळत संवाद साधायला आवडत असेल तर त्याच्याशी हसत खेळतच बोला. जर तुमच्या समोरच्या व्यक्तीला गंभीर असे वक्तव्य करायचे असेल, एखाद्या गंभीर विषयावर बोलण्यास तो इच्छुक असेल तर तुम्ही त्याच्याशी गंभीरपणेच बोला. त्याला तसाच प्रतिसाद द्या जसा त्याचा मूड असेल. जे तो बोलत असेल त्यावर रिॲक्ट करा, उत्तर द्या. मग त्याला असं वाटेल की अरे हा तर माझ्यासारखाच आहे किंवा ही तर माझ्यासारखीच आहे, हा मला समजून घेतोय, माझं नीट ऐकून घेतोय आणि माझ्या बोलण्यात याला रस वाटतोय. अशा पद्धतीने त्या व्यक्तीला तुम्ही आवडायला लागाल. उदाहरणार्थ आपले PM Narendra Modiji जेव्हा एखाद्या ठिकाणी भाषण द्यायला जातात तेव्हा ते तिथे जाण्याआधी तिथल्या लोकांबद्दल, तिथल्या संस्कृतीबद्दल अभ्यास करतात. जसे की ते बिहारमध्ये गेले असताना त्यांनी त्यांच्या भाषणाची सुरुवात भोजपुरी भाषेतून केली. जेव्हा ते गुजरातमध्ये भाषण देतात तेव्हा ते गुजरातीमध्ये बोलतात. त्याचप्रमाणे ते ज्या राज्यात जातात तिथल्या वेशभूषेतही ते स्वतःला सादर करतात. उदाहरणार्थ ते पंजाबमध्ये गेले असताना त्यांनी पगडी घातली होती. याचा सरळसा आणि साधा असा अर्थ आहे की जसे तिथले लोक तसे आपण. लोकांना असं वाटावं की अरे, हा तर माझ्यासारखाच आहे, हा मला समजून घेतोय, माझ्यात रस घेतोय, माझ्या संस्कृतीची आणि मूल्यांची याला कदर आहे, हा आदर करतोय. ही एक खूप महत्त्वाची आणि प्रभावी पद्धत आहे कोणत्याही व्यक्तीला प्रभावित किंवा आकर्षित करण्यासाठी. दुसरा पॉईंट म्हणजे ऐकणे. तुम्ही म्हणाल, आपण कसे बोलावे याविषयी हा व्हिडिओ बघतोय, तर पहिलाच मुद्दा ऐकण्याविषयी का बरं? कारण उत्तम बोलण्यासाठी आधी ऐकता आलं पाहिजे. मुळातच अनेकांना समोरच्याचा मुद्दा पूर्ण व्हायच्या आधीच बोलायची सवय असते, म्हणून समोरच्याचं ऐकून घेणं ही देखील एक महत्त्वाची कला आहे. ही कला आत्मसात करण्यासाठी 5 महत्त्वाचे मुद्दे आहेत. पहिला मुद्दा म्हणजे बोलणाऱ्या व्यक्तीकडे संपूर्ण लक्ष द्यावं. यासोबतच जोडून येतो दुसरा मुद्दा, समोरचा बोलत असताना इकडे तिकडे कधीही बघू नये. असं केल्यास बोलणाऱ्या व्यक्तीचा अपमान होतो. तिसरा आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे समोरचा बोलत असताना त्याला मध्येच कधीही थांबवू नये किंवा त्याची वाक्य तोडू नयेत. चौथा मुद्दा असा की समोरच्याचं म्हणणं पूर्णपणे मांडून झाल्यावरच आपलं स्वतःचं स्वमत व्यक्त करावं. आणि पाचवा एक साधा नियम म्हणजे आपल्याला एक तोंड आणि दोन कान दिलेले आहेत, त्यामुळे आपण जितकं बोलतो त्यापेक्षा दुप्पट ऐकावं असं हा नियम सांगतो, नाही का? तर ऐकणं ही केवळ कला नाही, तर प्रभावी संवाद साधण्यासाठी ती आवश्यक अशी गोष्ट आहे. तिसरा पॉईंट म्हणजे कमी, योग्य आणि गरज असेल तेथेच बोला. पहा, आपल्याला माहिती असतं आणि आपल्याला हेही कळतं की आपण कुठे जास्त बोलले पाहिजे आणि कुठं बोलण्याची काहीच गरज नाही. म्हणून जिथे गरज नाही तिथे उगाचच बोलू नका. प्रत्येक ठिकाणी स्वतःला प्रूफ करण्याची काहीच गरज नसते. जर तुम्हाला असं वाटत असेल की तुम्ही कितीही एखादी गोष्ट समजावून सांगितली तरीही समोरच्याला ती समजणारच नाही, तर त्याच्याशी वाद घालण्याची काहीच गरज नाही. अशा ठिकाणी शांत राहणे हेच योग्य असते. जेव्हा गरज असेल तेव्हाच बोला. योग्य वेळी योग्य शब्दांमध्ये व्यक्त होणं ही संवादाची खरी ताकद आहे. म्हणूनच जिथे गरज असेल तिथेच बोलायचं हे कायम लक्षात ठेवा. चौथा पॉईंट आहे बोलण्यातून लोकांना आपलंसं करून घ्यावं. 11 सप्टेंबर 1893 रोजी स्वामी विवेकानंदांनी शिकागो येथे धर्मपरिषदेमध्ये दिलेलं भाषण यासाठी एक उत्कृष्ट उदाहरण आहे. या भाषणाची सुरुवात करतानाच त्यांनी सर्वांना आपलेसं करून घेतलं. बाकी सर्वजण भाषणाची सुरुवात लेडीज अँड जेंटलमेन असं म्हणून करत होते. मात्र स्वामी विवेकानंदांनी ब्रदर्स अँड सिस्टर्स म्हणजेच बंधू आणि भगिनींनो असे संबोधून केली. याच एका वाक्याने सभागृहात टाळ्यांचा कडकडाट झाला. प्रिय बंधू आणि भगिनींनो असं म्हटल्यामुळे लोकांना त्यांनी आपलेसं केलं. हा एक छोटासा बदल त्यांच्या संवेदनशील शैलीला अधिक प्रभावी आणि भावनिक बनवणारा ठरला. लोकांना आपलेसं करताना अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे समोरच्याचं कौतुक करावं. प्रत्येक माणसात काहीतरी चांगलं असतंच आणि ही गोष्ट नक्कीच कौतुकास्पद असते. जर त्या गोष्टीचं कौतुक सगळ्यांसमोर केलं तर त्या व्यक्तीला खूप आनंद होतो. मग ती व्यक्ती आपोआपच तुमच्याशी जोडली जाते आणि तुम्हालाही आपलंसं मानते. म्हणूनच संवादादरम्यान लोकांना आपलेसं करणं ही एक प्रभावी कौशल्यशील गोष्ट आहे, जे तुम्हाला इतरांच्या हृदयात जागा मिळवून देते. पाचवा पॉईंट म्हणजे आपली बॉडी लँग्वेज. आपण काय बोलतोय याहून जास्त महत्त्वाचं आहे आपण ते कसं बोलतोय. आपण काय बोलतो हे 20% असतं, तर आपण ते कशा पद्धतीने बोलतो हे 80% गरजेचं असतं. तुमची गोष्ट कितीही प्रभावी असली तरी ती तितकी प्रभावी वाटणार नाही जोपर्यंत तुम्ही ती प्रभावीपणे मांडणार नाही. उलट जर एखादी गोष्ट फारशी प्रभावी नसेल पण तुम्ही तिला अत्यंत चांगल्या पद्धतीने सादर करता तर लोक तुमचं लक्षपूर्वक ऐकतील. प्रश्न असा येतो की प्रभावीपणे कसं बोलायचं? याचं उत्तर म्हणजे तुमच्या संवाद शैलीत योग्य प्रमाणात बोलणं आणि बॉडी लँग्वेजचा समावेश करणं. जसं मागच्या पॉईंटमध्ये सांगितलं तसं कमी आणि गरज असेल तिथेच बोला. लोक त्यावेळी जास्त लक्ष देतात जेव्हा तुम्ही योग्य ठिकाणी कमी पण प्रभावी बोलता. जास्त आणि उगाच बोलणाऱ्यांना लोक गंभीरपणे किंवा गांभीर्याने घेत नाहीत. बोलताना तुमच्या बॉडी लँग्वेजचा योग्य प्रकारे वापर करा. तुमचे हातवारे, तुमची स्थिती आणि चेहऱ्यावरील हावभाव, तुमची उभी राहण्याची पद्धत हे तुमच्या बोलण्याला जास्त प्रभावी बनवतात. स्मार्ट लोक बोलताना त्यांच्या बॉडी लँग्वेजचा चांगला वापर करतात, ज्यामुळे त्यांचं बोलणं आकर्षक आणि प्रभावी वाटतं. यासाठी काही महत्त्वाच्या टिप्स आहेत. हसतमुख राहा. बोलताना किंवा संवाद साधताना समोरच्या व्यक्तीला नेहमी स्मितहास्य द्या. आय कॉन्टॅक्ट ठेवा. समोरच्या व्यक्तीकडे पाहून बोला. यामुळे तुम्ही आत्मविश्वासाने बोलता असं वाटतं. हाताचा वापर करा. तुमच्या हातांचे नैसर्गिक हावभाव संवादाला अधिक प्रभावी बनवतात. मानेची हालचाल ठेवा. संवादादरम्यान मान हलवून तुम्ही सहमती किंवा रस दाखवू शकता. बॉडी लँग्वेज ओपन ठेवा. तुमचं शरीर खुलं ठेवा. ते नर्वस किंवा बंद वाटू नये. शेवटचं महत्त्वाचं म्हणजे तुमच्या बॉडी लँग्वेजची नर्वसता दाखवू नये. आत्मविश्वासपूर्वक आणि ओपन बॉडी लँग्वेजचा सराव करा. या सवयी प्रॅक्टिसने येतात, त्यामुळे छोट्या छोट्या गोष्टींवरती लक्ष ठेवा आणि तुमच्या संवादात सुधारणा करा. बोलताना आत्मविश्वासाने बोला. हा सहावा आणि शेवटचा पॉईंट खूपच महत्त्वाचा आहे. आत्मविश्वास हा तुमच्या कम्युनिकेशन स्किलचा आत्मा आहे. इतर सर्व कौशल्य एका बाजूला, पण जर तुमच्यात आत्मविश्वासच नसेल, कॉन्फिडन्सच नसेल, तर तुमचं बोलणं प्रभावी होणार नाही. मुळात तुमच्या सुरक्षित वातावरणात बोलण्याचा सराव करा. तुमचे मित्र किंवा कुटुंबीय तुमच्या चुका स्वीकारतात, त्यामुळे त्यांच्यासमोर बोलताना त्रास होणार नाही. ही गोष्ट खूप प्रेरणादायी आहे. अभिनेते श्रीराम लागू यांचं उदाहरण आपल्याला सर्वांना दाखवतं की अपयश आणि भीती यावर मात करणं शक्य आहे. आपण तीच गोष्ट मोठ्या यशामध्ये बदलू शकतो. लहानपणी स्टेजवर बोलताना किंवा परफॉर्म करताना घाबरणं ही खूपच नैसर्गिक गोष्ट आहे. मात्र श्रीराम लागू यांनी त्या अनुभवातून शिकून स्वतःला तयार केलं आणि त्याच रंगमंचावर पुढे जबरदस्त कामगिरी करत आयुष्यभर लोकांच्या मनावर राज्य केलं. आत्मविश्वास लोकांना आकर्षित करतो. जर तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवता तर लोक तुमचं ऐकतील. कमी आत्मविश्वास असलेल्या व्यक्तीकडे दुर्लक्ष केलं जातं. भीतीवर मात करा. आपल्याला भीती फक्त तोपर्यंत वाटते जोपर्यंत आपण तिचा सामना करत नाही. ज्या गोष्टींची भीती वाटते ती गोष्ट वारंवार करण्याचा प्रयत्न करा. परफेक्शनचा विचार करू नका. कोणताही व्यक्ती परफेक्ट नसतो. सर्वजण चुका करतात. कोणीच आईच्या पोटातून शिकून आलेले नसतं. प्रत्येकजण इथे आल्यानंतर शिकतो. त्यामुळे चुका करण्याची भीती सोडा. चुकीतूनच माणूस शिकतो. प्रशंसेचा सकारात्मक उपयोग करा. बोलताना समोरच्याच्या चांगल्या गुणांची प्रशंसा करा. ही प्रशंसा प्रामाणिक असेल तर ती समोरच्याला आनंदी करते आणि तुमचं बोलणं जास्त प्रभावी बनवते. आत्मविश्वास कसा वाढवायचा? प्रॅक्टिस करा. संवाद साधायचा आहे तिथे जाऊन बोलण्याचा सराव करा. सुरुवातीला कमी लोकांसमोर बोला आणि नंतर मोठ्या ग्रुपमध्ये बोलण्याचा प्रयत्न करा. दृष्टिकोन बदला. समोरचा व्यक्तीही तुमच्यासारखाच आहे, त्यामुळे घाबरायची काही गरज नाही. बॉडी लँग्वेजवर काम करा. सरळ उभं राहा, स्मित हास्य ठेवा, डोळ्यांमध्ये पाहून बोला आणि उघडलेली बॉडी लँग्वेज ठेवा. चुका स्वीकारा. चुका होणं ही नैसर्गिक गोष्ट आहे. त्यांना स्वीकारा आणि सुधारण्याचा प्रयत्न करा. सकारात्मक विचार ठेवा. स्वतःवर विश्वास ठेवणं आणि सकारात्मक राहणं यामुळे तुम्ही अधिक आत्मविश्वासाने बोलता. प्रशंसेचा उपयोग संवादात चमत्कारिक परिणाम करू शकतो.
समोरच्याला त्याच्या चांगल्या गुणांबद्दल सांगणं त्यांना तुमच्याबद्दल सकारात्मक विचार करायला लावतं. त्यामुळे तुमचा संवाद अधिक प्रभावी होतो. प्रशंसेसाठी काही टिप्स. प्रामाणिक आणि छोट्या छोट्या गोष्टींचं कौतुक करा. खोटी तारीफ टाळा, ती समोरच्याला जाणवते. एखाद्या गुणाला अधोरेखित करा आणि तसे बदल निश्चित तुमच्यामध्ये करा. अधोरेखित करताना त्या व्यक्तीच्या योगदानाचा निश्चित उल्लेख करा. <clears throat> Communication skills सुधारण्यासाठी आत्मविश्वास, सकारात्मकता आणि प्रशंसेचं योग्य मिश्रण महत्त्वाचं आहे. तुमचं कोणतं बोलणं प्रभावी ठरेल हे तुम्हाला माहिती नसतं, म्हणून तुमचं बोलणं प्रभावी ठेवण्याचा निश्चित प्रयत्न करा. निश्चित यातून तुम्हाला फायदाच होईल. तुम्हाला सांगितलेली सर्व माहिती पटली असेल, निश्चित तुम्हाला सांगितलेली सर्व माहिती आवडली असेल. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तसेच जे कोणी चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. चला तर झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.